कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, co chairman International Relationship Committee M A C C I A, chairman Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके फाउंडेशन. राजर्षी शाहू महाराजांच्या कार्य आणि विचारांचा प्रचार आणि प्रसार या उद्देशाने गेली तेरा वर्षे कार्यरत असलेल्या कोल्हापुरातील शाहू छत्रपती फाउंडेशनच्या राजर्षी या दिनदर्शिकाचे प्रकाशन शाहू महाराजांचे जिवंत स्मारक असलेल्या राधानगरी धरणस्थळ परिसरात राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते झाले. वाळवा, जिल्हा Sangli येथील क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा प्रकाशन सोहळा शाहू महाराजांच्या विचारांचा जागर घडवणारा सोहळा ठरला. शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राध्यापक जॉर्ज क्रूज, संस्थापक सचिव जावेद मुल्ला यांच्या पुढाकाराने झालेल्या या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी शाहू महाराजांनी स्थापन केलेल्या श्रीदेवी इंदुमती बोर्डिंगचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक दुर्वास कदम, आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगेश साळे, बालभारतीच्या गणित विषय समितीचे सदस्य डी डी पाटील, वजीरभाई मकानदार, माजी सैनिक रवींद्र देसाई, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र संकपाळ, सातापा कांबळे, आसिफ सरखवास, जावेद मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी राधानगरी धरणस्थळ परिसरात राजर्षी दिनदर्शिकाचे प्रकाशन श्री शाहू महाराजांच्या कार्याला खरीखुरी सलामी असल्याचे गौरवोद्गार काढले. यावेळी प्रकाशन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या Sangli जिल्ह्यातील वाळवा येथील क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा भेटस्वरूपात प्रदान करण्यात आली. या विद्यार्थ्यांनी धरणस्थळ परिसरात स्वच्छता मोहीम राबवून राजर्षी शाहू महाराजांच्या स्मृतीला अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि संयोजन नवाब शेख आसिफ सरखवास यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.